या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
आस्थाच्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अनाथ आश्रमातील मुला मुलींना गड्डा सहल. सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वराच्या गड्डा यात्रेनिमित्त आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे गड्डा फिरवून आणण्यात आला. खरं तर समाजाच्या या उपेक्षित, दुर्लक्षित वर्गातून अशा गरजूंपर्यंत आस्थाच्या वतीनं सक्रिय कार्य केलं जातं. सिद्धरामेश्वराच्या या यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, खेळणे तसेच खाद्यपदार्थ येतात, ज्याची मुलं आतुरतेने वाट बघत असतात. समाजातील काही घटक असाही आहे की दोन वेळचं जेवणासाठी संघर्ष करावा लागतो. वाढती महागाई व तुटपुंजी कमाई यांचा मेळ बसवणं तसं या घटकांसाठी तारेवरची कसरतच. अशा पाल्यांच्या मुले सारख्या अनाथ आश्रमामध्ये शिक्षण करतायत, परंतु गड्ड्यावर साधी एक फेरखट फेरफटका देखील मारला तर किमान खिशाला न परवडणारी बाब. परंतु ही गज- गरज आस्था रोटी बँकेच्या सर्वेसर्वा विजय छंचुरे यांच्या लक्षात येतात. गेल्या काही वर्षापासून ही गड्डा सहल घेण्यात येते. यामध्ये या अनाथ व गरजू मुला मुलींना Mickey Mouse jumping, boating, toy train, dragon ride, break dance, बाबागाडी, उंच पाळणे, मनसोक्त खरेदी व तदनंतर कचोरी, भेळ, पाणीपुरी, बटाटा बटाटा वडा व सुगंधित दूध घेऊन मनमुराद आनंद लुटला. अनाथ मुलांना व मुलींना बांगड्या, बॅडमिंटन, फुगे, घड्याळ इत्यादी साहित्य देण्यात आलं. गड्ड्यावरून परत येताना सर्व मुलांच्या चेहऱ्यावर जे हसू आनंद होता, हा शब्दात मांडणं कठीण. दोन आश्रमातील प्रार्थना अनाथ आश्रम, मातोश्री अनाथ मुलींची आश्रम या दोन्ही ठिकाणची मुलं व मुलींना गड्डा फिरून आणण्यात आला. आस्था रोटी बँक नेहमीच अशा अनाथ मुलांना मदत करत असते. या आस्थाच्या स्तुत्य उपक्रमात सहभाग दिला विजय छंचुरे, कांचन हिरेमठ, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, संगीता चंचुरे, अविनाश माचरला या सर्वांनी सहभाग नोंदवले होते. अनाथ मुली मुलींना यात्रा, सहल व मनसोक्त खरेदी व भटकंतीचा मनमुराद आनंद देण्याचा प्रयत्न आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे करण्यात आल्याचं मनोगत व्यक्त करण्यात आलं. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक, सोलापूर.
मी सौ स्नेहा सुदर्शन वनकुद्रे. आज आपण आस्था रोटी बँकतर्फे अनाथ मुलांना गड्डा यात्रेची सहल करण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जवळजवळ पंधरा ते वीस अ, मुली आणि एक दहा बारा मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांना आम्ही अ, सोले अ, जे काही झोका आणि उंच उंच झोका होते, सोल्यानो काय होतं बघा, पाळणा, ब्रेक डान्स अशा अनेक खेळणीमध्ये बसायला लावलं आणि त्यासोबतच त्यांना कुणाला बांगडीचे अ, घालायचं होतं, बांगडी खरेदी केलं आणि त्यांना सगळं पूर्ण फिरवून अ, शेवटला भेळ, पाणीपुरी खाऊ घालून, त्यांना आईस्क्रीम खाऊ घालून, त्यांना मनसोक्त त्यांना आनंद देण्यासारखं आम्ही पूर्ण त्यांची अ, सगळे सहल कर करून घेतलेलं आहे.
पाळणा, पाळणा.
अशाच अशाच आम्ही सगळं प्रत्येक कार्यक्रमात मुलं, अनाथ मुलं.
मदत करत करत असतो. तर ह्या सर्व कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सह- सहकार्य करावं हे आमची अपेक्षा आहे.
कडनं आलेलं आहे. माझं नाव गणेश गणेश आहे. गड्ड्याला फिरायला आलतो आम्ही. अं, पाळण्यामध्ये बसलो आणि ब्रेक डान्समध्ये बसला, खूप मजा आली.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.